नमस्कार शेतकरी बांधवांनो, खूप दिवसानंतर आपण व्हिडिओ बनवतोय आणि हा रेड डायमंड व्हरायटी जी आहे आणि शेतकरी आपल्यासोबत आहे शामभाऊ जोंधळे आणि त्यांच्यासोबत त्यांचं सगळं कुटुंब आहेत, वहिनी आहेत आणि त्यांच्या अर्धांगिनी पण आहेत. अतिशय चांगल्या क्वालिटीचा असं त्यांनी बनवलेलं आहे. सगळ्या शेतकऱ्यांचं असं महत्वाचं असतं की अंतर किती असायला पाहिजे या रेड डायमंडचं?
सर, अंतर 8 बाय 10 पाहिजे.
बरोबर, म्हणजे 10 फूट जे आहे बघा, हे दोन जर बघितलं 10 फूट आहे, हे दोन झाडांमधलं अंतर आहे. आणि खूप जण हाय डेन्सिटी प्लांटेशन करतात, पण दोन दोन ओळींमधलं अंतर हे 10 फूट झालं, बरोबर. दोन ओळींमधलं अंतर हे 10 फूट झालं आणि दोन झाडांमधलं अंतर जे आहे, या दोन झाडांमधलं आहे हे 8 फूट झालं.
8.
म्हणजे अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर साधारणतः तुम्ही बघा, आता हा फक्त 1.5 वर्षांचा प्लॉट आहे. सर इकडे फिरून दाखवा, 1.5 वर्षाचा प्लॉट आहे, कोणी म्हणणार नाही. हा प्लॉट कमीत कमी 5, 6, 7 वर्षांचा वाटतो मला आल्यानंतर हा विश्वास पडला नाही. हा 1.5 वर्षाचा प्लॉट आहे आणि पूर्ण भरून गेलेला आहे व्यवस्थित पद्धतीने, म्हणून अंतराच्या बाबतीत एकदम व्यवस्थित. आणि दुसरं गोष्ट म्हणजे मी अगोदर पण सांगितलं, कॅनॉपी मॅनेजमेंट त्यांचं जर बघितलं तर एकदम जबरदस्त आहे. म्हणजे तुमचं कॅनॉपी कधी व्यवस्थित होतं, मुळं चांगले काम करता, बरोबर. आणि त्याच्यासाठी तुम्हाला खाली निमॅटोशिल्ड सारखं, पृथ्वीगोल्ड सारखे जर तुम्ही प्रोडक्ट वापरले तर त्याच्याने एकदम चांगल्या क्वालिटीची जमीन व्यवस्थित राहते आणि जमीन व्यवस्थित राहिली तर मुळं व्यवस्थित राहतात, बरोबर. आणि मुळांना जे अन्न पाहिजे ते अन्न बरोबर घेऊन झाडांना देतात आणि झाड हे बोलके होतात. भाऊ, तुमचं काम अतिशय चांगलं आहे, असंच काम चालू राहू द्या. धन्यवाद, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
धन्यवाद सर.